नमस्कार, आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवरती मी वसंत आपटे. श्रोते हो, आपल्याला खूप वेळा असं वाटतं की आजच्या समाजामध्ये, आजच्या सगळ्या परिस्थितीमध्ये सभोवताली सगळं काय बरोबर चाललेलं नाही, सगळं बेकार घाण, दंगा चालू आहे, आंदोलनं काय, आरडाओरडा काय, ते उपोषणं काय, राजकीय पक्षांची सगळी धुळवड काय, त्याच्यानंतर उत्सवाच्या निमित्तानं होणारे दंगे धोपे, सगळं सगळं म्हणजे काय बरोबर चाललेलं नाही आहे. आणि पुष्कळदा असं होतं की पुस्तकांचे, साहित्याचे किंवा विद्वत्तेचे, बुद्धिमत्तेचे असे काही विषय निघाले की पहिल्यासारखं आता काय राहिलेलं नाही आहे असं वाटायला लागतं. बऱ्याच लोकांची ती एक बारीक तक्रार असते आणि एक निराशेचा सूर खूप ठिकाणी उमटतो. मला असं वाटतं की नेहमी थोडासा शोध घेतला तर पुष्कळ ठिकाणी विविधतेमध्ये अनंत प्रयोग चाललेले आहेत. म्हणजे अगदी अगदी ताजं क्रीडा प्रकारातलं उद्घाटन घ्यायचं झालं, एक उदाहरण घ्यायचं झालं तर तो कोण वैभव सूर्यवंशी, हा काय ते चौदा वर्षाचं केवढं पोरगं ते किशोरावस्थेतलं, आणि कुठल्या कुठं जगाच्या पाठीवर आज त्याला एक पूर्णांक एक कोटी एवढी मिळकत झाली म्हणे. आता मिळकत आणि पैसा हा विषय सोडून द्या, पण क्रीडा प्रकारामध्ये एखादा माणूस किती उंच जावा ना इतक्या छोट्या याच्यामध्ये, असं काही उत्तम घडत असतं. आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये विशेषतः विसाव्या शतकामध्ये अशी एक चळवळीचं युग होतं ते. म्हणजे इंग्रजांच्या विरोधात ज्या चळवळी सुरू झाल्या, स्वातंत्र्याच्या चळवळी सुरू झाल्या, ते टिळक युग आहे खरं तर. त्यामुळं त्या काळामध्ये मग लाला लजपतराय असू दे, तिकडं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं ऐन तारुण्य असू दे, एकोणीसशे पाच साली ते युरोपला गेले, लंडन लंडनला गेले, इकडं गोखले, टिळक, आगरकर, अमुक अमुक हजारो लोक हे स्वातंत्र्याच्या ह्या चळवळीमध्ये होते. आणि अशा काळामध्ये सामाजिक स्तरावरती, बौद्धिक स्तरावरती सुद्धा असे अनंत प्रयोग होत होते. त्यातलाच एक अतिशय मोठा प्रयोग झाला त्या काळामध्ये, म्हणजे साधारण एकोणीसशे एकोणीस साली, तो म्हणजे मिरजेला ग्रंथालय सुरू झालं, वाचनालय सुरू झालं. त्या काळात तिथं अनेक गावांमध्ये युवकांच्या काही उत्सुकतेनं चालू असलेल्या परंपरा ह्या त्यांनी निर्माण केल्या आणि त्या खूप दिवस उत्तमोत्तम टिकल्या. म्हणजे मिरज युनियन किंवा मिरज असोसिएशन, सरस्वती मोफत वाचनालय, अशा ज्या चळवळी होत्या तिथं त्या एकत्रित करून मिरज विद्यार्थी संघ असा एकोणीसशे एकोणीस साली स्थापन झाला. त्या पहिल्या अध्यक्षपदी डॉक्टर भडकमकर होते आणि शंभर वर्षा सव्वाशे वर्षापूर्वी, एकशे पाच वर्षापूर्वी ही विद्यार्थी संघासारखी स्थापना हे अजब होतं. म्हणजे अनेक ठिकाणी अशा सामाजिक चळवळी विद्यार्थ्यांसाठी, विद्वत्तेसाठी, पुस्तकासाठी, साहित्यासाठी काही नवं घडावं म्हणून सुरू झालेल्या होत्या. यानंतर एक पाच सहा वर्षातच म्हणजे एकोणीसशे पंचवीस साली मिरजेला वसंत व्याख्यानमाला सुरू झाली. हे खरं म्हणजे त्याच्या आधी म्हणजे अठराशे पंच्याहत्तरमध्येच न्यायमूर्ती रानडेंच्या पुढाकारानं पुण्यातली वसंत व्याख्यानमाला सुरू झाली, त्याचं आत्ता दीडशेवं वर्ष आहे. तशीच नाशिकला होती. मग ही मला वाटते शंभर वर्षाची ही वसंत व्याख्यानमाला मिरजेची ही अशीच एक अत्यंत जुनी ख्यातनाम अशी व्याख्यानमाला. आता व्याख्यानमाला म्हटलं की आपल्याला हल्ली व्याख्यानाला कोण लोक जात नाहीत हो, असा एक पुन्हा रडका सूर मगाशी मी सुरुवातीला म्हटलं तसा येत राहतो, पण तसं होत नाही. मिरजेची व्याख्यानमाला, वसंत व्याख्यानमाला, अशा अनेक व्याख्यानमाला आहेत बरं का, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर. आता मी उल्लेख केलेले पुण्याची वसंत व्याख्यानमाला दीडशे वर्षाची झाली, पण त्याच्यानंतर मग नाशिकला झाली, त्याच्यानंतर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर आज अनंत ठिकाणी व्याख्यानमाला अजूनही चालू आहेत. त्यातली ही मिरजेची शंभर वर्षाची व्याख्यानमाला. तशी इचलकरंजीला आहे, कोल्हापूरला आहे, पंढरपूरला आहे, अशा गावोगावी होत राहिल्या. अगदी अलीकडच्या काळामध्ये तर अगदी मोठ्या छो गावांमध्ये सुद्धा, म्हणजे खेडी म्हणतो आपण, अशा मोठ्याशा खेड्यांमध्ये सुद्धा, विट्याला म्हणा किंवा इथं बोरगावला म्हणा, वारणानगरला, ह्या उत्तमोत्तम व्याख्यानमाला चालू आहेत आणि नवे नवे विषय अनंत प्रकारचे त्यामध्ये पुढे येत असतात. वसंत व्याख्यानमाला ही मिरजेची ही प्रगल्भतेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. म्हणजे त्याची सुरुवात जी झाली ती त्या भडकमकर आत्ता मी जसं म्हटले त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये भास्कर मराठे, जोशी, डॉक्टर गोसावी किंवा बेडेकर, केमो सोनी, ताम्हणकर अशी सगळी त्यांची ती त्या काळातली टीम, त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हे सगळं उभं केलं. त्यापूर्वी म्हणजे एकोणीसशे पंचवीसला ही व्याख्यानमाला सुरू होण्यापूर्वीच या मिरज विद्यार्थी संघामध्ये लोकमान्य टिळक, महात्मा गांधी हे येऊन गेलेले होते विद्या विद्यार्थी संघामध्ये. त्यावेळेला व्याख्यानमाला नव्हती, पण ही मोठी मंडळी त्या काळात तिथं येऊन गेलेली होती. आणि व्याख्यानमाला सुरू झाल्यानंतर तर अक्षरशः विद्वज्जनांचा महापूर म्हणतो तसा दरवर्षी त्या मिरजेला विद्यार्थी संघामध्ये येऊ लागल्या. एका वेळेला तर दोघं दोघं तिघं तिघं व्याख्याते, म्हणजे खांडेकर, रणजित देसाई, लक्ष्मणशास्त्री जोशी, पु ल देशपांडे यातले असे दोघं दोघं तिघं तिघं व्याख्याते एकाच वेळी एका व्यासपीठावर. काय मेजवानी मिळाली असेल बघा श्रोत्यांना. आणि त्यामुळंच श्रोतेही तयार होत गेले. लोकांना जशा वक्तृत्वाची आणि ज्ञानाची भूक असते तशी त्या मंडळींनासुद्धा म्हणजे व्याख्यात्यांनासुद्धा उत्तम श्रोत्यांची फार भूक असते. म्हणजे उत्तम श्रोता आणि उत्तम गायक किंवा उत्तम लेखक आणि उत्तम वाचक अशी परंपरा टिकत राहणं ह्याला फार महत्त्व आहे. मिरजेला ते घडत आलं आणि घडत राहिलं म्हणजे शंभर वर्ष घडत राहिलं. आज तिथला एखादा हस्ताक्षरांचा किंवा संदेशांचा, सह्यांचा संग्रह पाहिला, फोटोंचा संग्रह पाहिला की अवाक व्हायला होता अक्षरशः. केवढी ज्ञानगंगा या लोकांनी वाहती ठेवलेली आहे याचं अजब लक्षात येतं आपल्या. त्यानंतर जे लोक येऊन गेलेत तिथं महाराष्ट्रामध्ये किंवा मराठीमध्ये म्हणूया, जे लोकांची ज्या लोकांची आपण नावं घेऊ म्हणजे ज्याला समाजातलं एखादं क्रीम असं म्हणतो, ते सगळेजण इथं येऊन गेलेले आहेत. म्हणजे आता तर व्याख्यानमालेचा शंभरावा उत्सव, यावर्षीची व्याख्यानमाला आता उद्यालाच म्हणजे दोन मेला सुरू होते आहे. पहिल्यांदाच विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर हा विषय मांडणार आहेत. शंकरराव अभ्यंकर हे तर गुरुदेव पहिल्यापासून या व्याख्यानमालाशी जोडले गेलेले आहेत. ते तर त्या व्याख्यानमालेत स्वयंसेवक, मानधन वगैरे काही फारसं न घेता न घेताच ही लोकं इथं येत राहिली, मिरजेचेच ते मूळचे. त्यामुळं वि ह्या व्याख्यानमालेत स्वयंसेवक म्हणून त्यांनी जे काम जोडले गेले, सुरू केलं, ते आजही ते व्याख्याते म्हणून येत असतात. अशी मंडळी म्हणजे यावर्षीचा विचार केला तर आता सुनील कुमार लवटे येणार आहेत, नंदकुमार मुलमुले मानसशास्त्रज्ञ हे येऊन जाणार आहेत. त्याच्यानंतर अरविना अरविंद गोखले केसरीचे पत्रकार हे येऊन जातील. अनेक विषय ही मंडळी हाताळतात हो. भारतीय किंवा साहित्यावरती आहे, बसवेश्वरांचे संदेश आहेत, संत विष्णुदासावरती व्याख्यान आहे, समर्थांच्यावरती तर आहेच आहे. शिवाय काव्य आणि संगीत यांच्यावर बेतलेले सुद्धा काही कार्यक्रम आहेत. अहो दोन मे ते सतरा मे म्हणजे सलग सतरा दिवस ही व्याख्यानं ऐकत राहणं ही सुद्धा श्रोत्यांना केवढी मेह मेजवानीच आहे. आता आपल्याला असं वाटतं की एखाद्या सभेमध्ये गर्दी जमली की काय केवढी मोठी सभा असं वाटतं. आता ही काही निवडणुकीची प्रचारसभा नव्हे. मग ते अमित शहा आले, मग ते कोण आपले राहुल गांधी आले, मग त्यांची केवढी लाखाची सभा. ती लाखाची सभा कशी असते हे आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भोवतालचीच्या कोण गर्दी जमवतो तो उत्तम कार्यकर्ता त्यांना आणि त्याला पुढचं तिकीट दिलं जातं. असा काही इथं प्रकार होत नाही. लोकमान्य टिळकांची मुंबईच्या गिरगावमध्ये ती कांदेवाडी का गायवाडी कुठेतरी झालेलं एक व्याख्यान गणेशोत्सवामध्ये, याचा फोटो बऱ्याच ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. आपणही पुष्कळ लोकांनी तो पाहिला असेल. म्हणजे तिथं तर टिळकांची सभा म्हणून गॅलरीत त्या जिन्यावरती बसलेले असे लोक, ती सगळी सभा पाहिल्यानंतर जास्तीत जास्त दोन तीनशे लोक तिथं हजर असावेत असा अंदाज येतो. आता टिळकांची गणेशोत्सवातली बौद्धिक सभा ऐकण्यासाठी जर दोन तीनशे लोक, तर मग आपली काय यावर <laughs> सध्याच्या काळातली परिस्थिती तुम्ही पाहू शकता. मूळ मुद्दा असा आहे की इतकी गर्दी जमणं हा तिथं अपेक्षित नाही आहे. त्या विद्यार्थी संघाच्या त्या बालोद्यानाच्या जागेमध्ये उत्तम संध्याकाळच्या वेळेमध्ये दिवस मावळल्यानंतर साधारण सव्वा सात सातच्या सुमाराला ती व्याख्यानं सुरू होतात आणि एकाग्र चित्तानं माणसं ऐकत राहतात. श्रोतेसुद्धा तयार आहे तो, म्हणजे कधीही त्या व्याख्यानमालेमध्ये दंगा झाला आहे किंवा गलबा झाला आहे असं कधी तुम्हाला दिसणार नाही. पाऊस बिऊस आला तरी श्रोते शांतपणानं समजून घेतात. जवळ कुठं वेणाबाईच्या मठामध्ये कधीतरी त्यांना हलवावं लागलं, कधीतरी एखाद्या त्या बालगंधर्व मंदिर आत्ताचं जे आहे म्हणजे पू त्या थिएटरमध्ये हलवावी लागली जागा, कधी आतमधल्या हॉलमध्ये हलवावं लागलं, तरीसुद्धा कुणाचीही तक्रार नाही. यानंतर जे प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम होतो तो सुद्धा श्रोत्यांची प्रगल्भता दाखवून देणारा असतो. नाहीतर उगीच दंगा केला आहे, कुठेतरी चेंडूच फेकलाय, फुगे फेकलेत, असला काही प्रकार नाही. म्हणजे श्रोते आणि वक्ते हे दोघंही जण तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी असं जे ज्ञानेश्वर म्हणतात, तसा साक्षात प्रत्यय जर घ्यायचा असेल तर उद्याच्या किंवा दरवर्षीच्याच म्हणूया, उद्याची व्याख्यानमाला यावर्षीची दोन मेला सुरू होते, ती सतरा मेपर्यंत चालेल, परंतु दरवर्षी हा व्याख्यानमालेचा प्रयोग याला जवळजवळ पन्नास एक वर्ष तरी वसंतराव आगाशेंचं योगदान हे नाव घेतल्याशिवाय ही व्याख्यानमालेचं वर्णन पूर्णच होणार नाही. हे एकोणीसशे पंचेचाळीस साली जे जोडले गेले ते त्यांच्या शेवटपर्यंत पन्नास साठ वर्ष त्यांनी जवळजवळ एक हाती व्याख्यानमाला चालवली ती म्हटलं तरी ते वावगं नाही. त्यांच्याबरोबर कार्यकर्ते स्वयंसेवक तर होतेच होते, पण प्रत्येक वक्त्याला स्वतंत्रपणानं त्या काळात दोन दोन तीन तीन पत्र स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून त्याचा पाठपुरावा करून त्या वक्त्याची उत्तम बडदास्त आणि सोय, म्हणजे त्या काळात कुठं हॉटेलमध्ये वगैरे प्रकार नाही, स्वयंसेवकाच्या एखाद्या घरी किंवा त्यातल्या त्यात बऱ्यापैकी लॉजवर, खोलीवर अशी त्यातल्या त्यात फुकट मिळणारी किंवा अतिशय स्वस्त मिळणारी अशी खोली. वक्तेही तसे होते आणि श्रोतेही तसे होते, तसे हे आगाशांसारखे संयोजक होते. आजही मंडळी डॉक्टर मुकुंदराव पाठक सध्या विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या भोवतीची मंडळी आहेत. एकाच्या हाती हे काम होत नसतं, सगळे स्वयंसेवक असावे लागतात आणि ते स्वयंसेवकच असावे लागतात आणि म्हणून ही कार्य अशी शंभर शंभर वर्ष टिकत राहतात. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सगळंच काही असं चाललेलं नाही आहे भंकस किंवा असं, अशासारखे ज्ञानयज्ञ जसे चालू आहेत त्याला अर्थातच पैशाची टंचाई असते नेहमीप्रमाणे, पण श्रोतेही एक एक रुपया दोन दोन रुपये करूनसुद्धा त्याला मदत करत असतात. मला माहिती आहे, एक आठवतंय मला, मालतीबाई किर्लोस्कर, शंकरभाऊ किर्लोस्करांची मुलगी, हिनं एक वर्ष त्यांचा भाऊ मुकुंदराव किर्लोस्कर, जे किर्लोस्कर मासिकांचे संपादक होते, त्यांना ते इथं आलेले असताना त्यांना सांगितलं की मला भाऊबीज नको, ते पैसे तू त्या मिरजेच्या वसंत व्याख्यानमालेच्या श्रोतृ फंडाला दे. अशी मंडळी देत राहिली आणि आज तो निधी लाखाच्या घरात गेलेला आहे, आता लाखात मोजता येतो. दरवर्षीची व्याख्यानं ही काही लोकांच्या स्मृती दाखल येतात, त्यातूनही पैसे मिळतात. पैसे ही अशा ज्ञानयज्ञाला थोडीशी टंचाईची गोष्ट असते, पण त्यामुळं हे ज्ञानयज्ञ खोळंबत नाहीत. शेवटी ते यज्ञ आहेत, ते निरंतर चालू राहतात आणि ज्यांना गरज आहे, ज्यांना भूक आहे, ज्यांना आस आहे, हे लोक त्यामध्ये सहभागी होत असतात. मिरजची या वसंत व्याख्यानमाला ही शंभर वर्ष चालू वर्षी पूर्ण करते, त्यांचं या निमित्तानं अभिनंदन केलं पाहिजे, शुभचिंतन केलं पाहिजे, अभिष्टचिंतन केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मेहनत घेणारे सगळेच लोक आणि श्रोते हे सगळेही हे या अभिनंदनाला आणि अभिष्टचिंतनाला पात्र आहे. माझे तर त्यांना शतशः प्रणाम.